महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha News माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha News माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगर परिषदेच्या विविध विभागांच्या सभापतींची निवड संपन्न. दिग्रस नगर परिषदेच्या विविध विभागांच्या सभापती पदांची निवड आज शुक्रवारी नगर परिषदेच्या सभागृहात पार पडली. ही निवड प्रक्रिया शांततेत व नियमाप्रमाणे पार पडली. या निवडीत पाणीपुरवठा विभागाच्या सभापतीपदी नगर परिषदेचे उपाध्यक्ष सचिन बनगिनवार यांची निवड करण्यात आली. बांधकाम विभागाच्या सभापतीपदी नूर मोहम्मद खान, शिक्षण विभागाच्या सभापतीपदी डॉक्टर संजय बंग, आरोग्य विभागाच्या सभापतीपदी वैशाली दुधे, नियोजन विभागाच्या सभापतीपदी बाळू जाधव तर महिला व बालकल्याण विभागाच्या सभापतीपदी स्वाती धाडवे तर उपसभापतीपदी कविता सुकळकर यांची निवड करण्यात आली आहे. याचबरोबर स्थायी समिती सदस्य म्हणून शगुफ्ता परवीन सय्यद अकरम व लक्ष्मीबाई मेहता यांची निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेसाठी दारव्हा उपविभागीय अधिकारी विजय सूर्यवंशी यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिले. निवडीनंतर नवनिर्वाचित सभापती व सदस्यांचे उपस्थित मान्यवरांकडून अभिनंदन करण्यात आले. नगर परिषदेच्या विविध विभागांच्या माध्यमातून शहराच्या विकासाला गती देण्यासाठी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी प्रयत्नशील राहतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.